नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते सांडग्याची रेसिपी. जे सांडगे आपण वर्षभराच्या भाजीसाठी एकदाच बनवून ठेवतो ते सांडगे आपण 4 ते 5 डाळीपासून बनवूया सांडगे, ते पण एकदम टेस्टी, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. आणि तुम्ही या पद्धतीने जर सांडगे बनवाल तर तुमची भाजी नक्कीच खूप टेस्टी बनेल. तर बनवूया आपण सांडगे.
मी पहिली डाळ घेते चण्याची. चण्याची डाळ मी घेते बरोबर 2 ग्लास. मी मटकीची, हे पण मटकीची डाळ घेते, ही पण मी 2 ग्लास घेते. 2 ग्लास म्हणजे अर्धा किलोच बरोबर. 2 ग्लास मटकीची डाळ. हरभऱ्याची डाळ आणि मटकीची डाळ आपण दोन्ही समप्रमाणात घेतलेली आहे. ह्या दोन्ही डाळी समप्रमाणात घ्यायच्यात. मटकीच्या डाळीमुळे आपले सांडगे खूप टेस्टी बनतात आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे तर नक्कीच टेस्टी बनतात. मुगाची डाळ मी घेते 0.75 ग्लास आणि उडदाची डाळ एकदम कमी घेते, म्हणजेच पाव ग्लासच आहे. उडदाच्या डाळीमुळे आपले सांडगे छान होतात, पण ते शिजायला वेळ लागतो, उडदाची डाळीला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी थोडीच डाळ घेते, पाव ग्लास. आपण सगळ्या डाळी मिक्स करून घेऊ आणि ही डाळी आपण 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचे, कारण पॉलिश पण केलेलं असते याला, त्यामुळे व्यवस्थित 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचेत. मी डाळी 3 ते 4 वेळेस धुवून घेतली आहेत. घरची डाळ असेल तर 1-2 वेळेस धुतली तर बस होते. हे मार्केटमधली डाळ असल्यामुळे पॉलिश केलेली असते, त्याच्यामुळे 3-4 वेळेस धुवून घ्यायचे. आणि आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आता पाणी. डाळीच्या वरपर्यंत पाणी टाकून घ्यायचे, 1-2 इंच वर, 2 इंच वर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आपण याला आता 5 ते 6 तास भिजवून घेऊ, किंवा मग रात्री भिजायला टाकायचा आणि सकाळी आपण सांडगे बनवू, किंवा सकाळी सकाळी लवकर टाकलं तरी चालतं. केव्हाही 5 ते 6 तास आपण ही डाळ भिजवून घ्यायची. मी या डाळी आता रात्रभरासाठी भिजायला ठेवणार आहे. मी रात्रभर डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळ एकदम छान भिजली गेली आहे. आता हिला एका पाण्याने आपण धुवून घेऊ आणि हे पाणी रात्रभर भिजलेलं हे पाणी तुम्ही झाडाला टाकू शकता. हे झाडाला छान खत होतं, त्यामुळे हे पाणी टाकून नाही द्यायचं, झाडांना टाकून द्यायचे. एका पाण्याने डाळ धुवून आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे याच्यातलं असलेलं पाणी पण पूर्ण निपटून जाईल.
सगळी डाळ मी एका चाळणीत काढून घेतलेली आहे. आपण ही चाळणी अशीच ठेवूया अर्धा तास, म्हणजे याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आपल्या डाळीतून पाणी निघून जाते तोपर्यंत आपण पुढचा मसाला तयार करू आपल्याला सांडग्यात टाकण्यासाठी. सांडग्यात टाकण्यासाठी मी पहिलं अर्धी वाटी धने घेतलेत, त्यांना मी हलकंसं फ्राय करून घेते. थोडंसंच भाजून घेऊया आपण धने. थोडे धने भाजून घेतल्यानंतर टेस्ट छान येते आणि धन्यामध्ये थोडाफार मॉइस्ट असेल तर तो निघून जातो. हे धने 50 ग्रॅम असतील बरोबर. अर्धी वाटी घेतलेली आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार धने कमी जास्त टाकू शकता. पण थोडेसे भाजून घेतले धने तर सांडगे खूप टेस्टी बनतात. धने ब्राऊन झाले आहेत, मी काढून घेतलेत. आता मी जिरे घेतलेत, हे 4-5 चमच जिरे आहेत. याला पण मी थोडंसंच फ्राय करून घेते, फक्त मॉइस्टपणा याच्यातलं जाण्यासाठी. 1-1.5 मिनिट फक्त मी फ्राय करून घेते याला. आपल्या सगळ्या डाळी मिळून जवळपास 1.5 किलोच्या जवळपास झालेले आहेत, त्यामुळे एवढा जिरा पावडर बस होतो त्याला. जिरे आपले छान भाजले, गॅस बंद करून घेते. जिरे आपण काढून घेऊ. आपले धने आणि जिरे थंड करून घेऊ, तोपर्यंत आपण आपली डाळ वाटून घेऊयात. मी डाळ अर्धा तास चाळणीत ठेवून घेतलेली आहे, याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. तर आता ही आपण वाटून घेऊ. सगळ्या डाळी आपल्या पाणी निपटून झाले त्याच्यातलं. तर आता मी मसूरची डाळ घेतली पाव ग्लास, जेवढी आपण उडदाची डाळ घेतली होती तेवढीच ही डाळ आत्ताच घ्यायची. ही डाळ मी धुवून घेते, 1-2 पाण्याने धुवून घ्यायची ही मसूरची डाळ. ही पहा मसूरची डाळ मी धुवून घेतलेली आहे. तर मी आता हे आपण डाळी घेतलेली आहे त्याच्यासोबत थोडी थोडी टाकून ही डाळ पण वाटून घेणार आहे. ही जस्ट धुवूनच याच्यासोबत वाटून घ्यायची. मी असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेले. हे पहा, असं थोडंसं जाडसर जाडसर वाटायचं, जास्त बारीक पण नाही, थोडंसं रव्या टाईपमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थोडंसंच पाणी घालायचं आहे याच्यामध्ये वाटताना, जास्त पाणी नाही घालून घ्यायचं. मी सगळ्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत, जास्त खरबरीत पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम अशा वाटून घेतलेले आहेत. आणि मसूरची डाळ जस्ट आपण भिजवून घेतली होती, तर ती थोडी मोठी मोठी राहिलेली आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. आपण भाजून घेतलेले थोडेसे धने आणि जिरे, हे पण जास्त बारीक नाहीत वाटून घ्यायचे, हलकेसे थोडे खरबरीतच वाटून घ्यायचे, थोडेसे जाडसर वाटून घेऊ आपण हे पण. हे पहा या टाईपमध्ये वाटून घ्यायचे, थोडे जाडसरच वाटून घ्यायचे.
मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे अर्धी वाटी लसण, याच्यामध्ये वाटून घेते म्हणजे व्यवस्थित वाटला जातो. हे पहा असं झालेलं आहे आपले धने जिरे आणि लसणचं पावडर. याच्यामध्ये टाकून घेते मी अर्धा ते पाऊण चमचे हिंग. हिंग टाकल्यामुळे आपले सांडगे खूप दिवस टिकतात, म्हणजे खूप दिवसासाठी टिकून राहतात आणि याची टेस्ट पण छान बनते. मीठ टाकून घेते मी 3 चम्मच. तुम्हाला कमी जास्त वाटत असेल चवीनुसार तर तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. मी 3 चम्मच मीठ टाकून घेते. लाल तिखट मी टाकून घेते, 2 ते 2.5 चम्मच टाकून घेते. तुमचं लाल तिखट कसं आहे त्याच्यावर तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. तिखट किंवा कमी तिखट असेल त्याच्यावर टाकून घ्या. नंतर मी टाकून घेते आपण वाटून घेतलेला धने पावडर आणि लसणचा तयार केलेला आपण मसाला हा टाकून घेते. आणि नंतर टाकून घेते मी बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कोथिंबीर टाकून घेऊ शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. याला छान मिक्स करून घ्यायचं एकजीव. मिश्रण सगळं मी एकजीव करून घेतले. ह्याचा खूपच छान सुवास येतोय, एकदम भाजी बनवल्यासारखा. असे बनवलेले सांडगे खूप टेस्टी बनतात. मी तुम्हाला 2 प्रकारे सांडगे बनवून दाखवते. एक मी या बॅगमध्ये भरून दाखवते. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं मिश्रण भरून घेऊ शकता तुम्ही. ज्या मुली नवीन बनवत आहेत त्यांच्यासाठी हे छान आहे बॅगनं बनवण्याचं. याला एका साईडला होल मारून घ्यायचं, असं कट करून घ्यायचं होल. हे बघा या टाईपमध्ये असं हे होल मारून घेतलेले आणि जेवढं हातात बसेल तेवढंच पीठ याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि सांडगे बनवून घ्यायचेत. या टाईपमध्ये असे बनवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसे छोटे मोठे बनवून घ्यायचेत. हे पटपट बनले जातात, हातानं खूप छान बनतात, पण ज्यांना येतच नाहीत त्यांच्यासाठी हे ऑप्शन छान आहे. हे बघा असे बनवून घ्यायचेत.
हे पहा, हातानं बनवलेले खूप छान होतात. हे हातात थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हे बोटाने थोडेसे थोडेसे पुढे असं पीठ सरकून घ्यायचं आहे, असे सांडगे तोडून घ्यायचे. हे पहा, असे हातानं बनवलेले सांडग्यांचा शेप खूप छान होतो. हातानं बनवले की खूप सुंदर दिसतात दिसायलाही. हे बघा, खूपच छान बनतात हे. हातानं पण पटपट होतात, बट ज्यांना येत नाहीत त्यांच्यासाठी पिशवीची आयडिया छान आहे. मी सगळे सांडगे हातानं बनवून घेते.
मी सगळे सांडगे बनवून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण याला छान वाळवून घेऊ. 2 दिवस एकदम कडकडीत उन्हात हे वाळवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले सांडगे खूप छान झाले आहेत. मी याला 2 ते 3 दिवस छान उन्हात वाळवून घेतलेले, एकदम कडकडीत वाळलेले आहेत. याला उन्हात वाळवून घेणं पण खूप जरुरी आहे, त्यामुळे याला उन्हात छान वाळवून घ्यायचे म्हणजे छान टिकतात. हे बघा, खूप छान झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करा असे सांडगे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.